Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध सर्वांनाच लागून होते. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार दिवाळीआधीच आरक्षण प्रक्रिया पार पडत निवडणुकीचे फटाके वाजलेले आहेत. karjat तालुक्यातले 12 गण म्हणजेच पंचायत समिती सदस्य आणि 6 जिल्हा परिषद वॉर्डसाठी आरक्षण प्रक्रिया पार पडली. raigad जिल्हा परिषदेसाठी अलिबागमध्ये तर पंचायत समितीसाठी कर्जतच्या प्रशासकीय भवनात आरक्षण सोडत पार पडली. बघूयात जिल्हा परिषद वॉर्डसाठी काय आरक्षण पडले. माणगाव जिल्हा परिषद वॉर्ड सर्वसाधारण महिला, वेणगाव जिल्हा परिषद वॉर्ड अनुसूचित जमाती महिला, कशेळे जिल्हा परिषद वॉर्ड अनुसूचित जमाती महिला, नेरळ जिल्हा परिषद वॉर्ड सर्वसाधारण महिला, कडाव जिल्हा परिषद वॉर्ड OBC, Kalamb जिल्हा परिषद वॉर्ड अनुसूचित जमाती. बघूयात पंचायत समितीच्या 12 गणांसाठी म्हणजेच सदस्यांसाठी आरक्षण. मोठे वेणगाव पंचायत OBC, Beed panchayat सर्वसाधारण महिला, उकरुळ पंचायत OBC महिला, माणगावतर्फे वरडी पंचायत सर्वसाधारण, पोशीर पंचायत OBC महिला, कळंब पंचायत अनुसूचित जमाती स्त्री, कशेळे पंचायत अनुसूचित जमाती, पाथरज पंचायत अनुसूचित जमाती स्त्री, कडाव पंचायत सर्वसाधारण स्त्री, वाकस पंचायत सर्वसाधारण, नेरळ पंचायत सर्वसाधारण, दामत पंचायत सर्वसाधारण. दिवाळी आधीच निवडणूक आयोगानं आरक्षणाचं बंपर गिफ्ट दिलंय, त्यामुळे उमेदवारांची तयारी सुरू झालेली आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.